शेरलॉक होम्स हा आपल्या सगळ्यांचाच अत्यंत लाडका डिटेक्टिव्ह आणि त्याचा सहकारी डॉक्टर वॉटसन ही जोडी म्हणजे अगदी प्रसिद्ध. श्री विलास फडके यांनी शेरलॉक होम्सच्या अनेक कादंबऱ्या आणि कथा अनुवादित केल्या आहेत. त्यातलीच ही एक कथा, त्या ताम्रतरूखाली. नमस्कार, मी मंजिरी धामणकर कथामंजिरी या माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अशा विविध विषयांवरच्या कथा ऐकण्यासाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. हिवाळ्याला नुकतीच सुरुवात होत होती. आम्ही नाश्ता पाणी उरकून baker स्ट्रीटवरच्या आमच्या खोलीत शेकोटीजवळ गप्पा मारत बसलो होतो. बाहेर दाट धुकं होतं आणि त्यामुळे खिडक्याही काळवंडल्यासारख्या वाटत होत्या. शेकोटीच्या प्रकाशात घरातल्या चीज वस्तू उजळून निघाल्या होत्या. शेरलॉक होम्स आज काहीसा गप्प गप्प होता आणि वर्तमानपत्रातल्या जाहिराती वाचत होता. अखेर वैतागून त्यांनी सगळी वर्तमानपत्र बाजूला टाकली आणि माझ्या लेखनातील त्रुटींवर घसरला. एक गोष्ट मात्र खरी, तो म्हणाला, तुझ्यावर सनसनाटीपणाचा आरोप नाही करता येणार. तू चित्रण अगदी उत्तम करतोस, त्यात पक्षपात नसतो. पण एखाद्या प्रकरणात कायदेशीररित्या मोठा गुन्हा घडलेला नसतो. बोहेमियांच्या राजसाहेबांचं प्रकरण, मेरी सदरलँडची फसवणूक, तो भिकेचे डोहाळे लागलेला इसम, अलीकडचा दिलदार नवरदेव सेंट सायमन यांची प्रकरणं, या साऱ्या गोष्टींमध्ये कायदेशीररित्या गुन्हे घडलेले नव्हतेच. अगदीच क्षुल्लक प्रकरणं होती ती. हो, पण हा उलगडा अगदी शेवटी झाला. तरीही तुझी तपासाची पद्धत विलक्षण आणि महत्त्वाची होतीच की. अरे पण लोकांना काय त्याचं? त्यांना बाजारात मिळणाऱ्या कपड्याशी कर्तव्य. विणकराला किती परिश्रम पडले ते कोण बघतो? माझ्यासारख्या गुन्हेगारी विश्वात काम करणाऱ्या माणसावर काय वेळ ओढवली आहे बघ. सगळे मोठे गुन्हे मागे पडले. आता माणसं कशासाठी येतात? तर माझी पेन्सिल शोधून द्याल का, किंवा नोकरीवर जाऊ का, असले सल्ले विचाराय. माझ्या व्यवसायानं किती खालची पातळी गाठली आहे बघ. हे बघ, आजच सकाळी आलेलं पत्र वाच. तो एक चुरगळलेलं पत्र माझ्याकडे फेकत म्हणाला. ते पत्र मॉन्टेग्यू प्लेसवरून आलं होतं. त्यावर कालच्या संध्याकाळची तारीख होती. डिअर मिस्टर होम्स, मला मिळत असलेली गव्हर्नसची नोकरी स्वीकारावी की नाही याबद्दल मला आपला सल्ला हवा आहे. आपली काही गैरसोय होणार नसेल तर उद्या सकाळी साडेदहा वाजता येते. आपली विश्वासू व्हायलेट हंटर. होम्स, तू या बाईला ओळखतोस? मी विचारलं. नाही. आता साडेदहा वाजतायत. होय, आणि मला वाटतं तीच बेल वाजवतीये.
होम्स, निदान हे प्रकरण तरी तुला वाटतं त्यापेक्षा गंभीर निघावं. तुला ते बदकानं गिळलेल्या नीलमण्याचं प्रकरण आठवतं ना? ते सुद्धा सुरुवातीला अगदी क्षुल्लक वाटलं होतं, पण पुढे किती तपास करावा लागला. कदाचित हे सुद्धा तसंच असेल. हं, निदान तशी आशा करूया. लवकरच आपल्या साऱ्या शंका कुशंका निकालात निघतील. जर मी बरोबर असेन तर संबंधित स्त्रीच येते. तो बोलत असतानाच दरवाजा उघडला गेला आणि एक स्त्री आत आली. तिचा पोशाख साधा पण नीटनेटका होता. चेहरा तरतरीत आणि त्यावर आत्मविश्वास दिसत होता. आपल्याला त्रास दिल्याबद्दल क्षमा कराल असा विश्वास आहे. माझा मित्र तिला अभिवादन करण्यासाठी उठत असतानाच ती म्हणाली, मला मला एक विचित्र अनुभव आलाय आणि मला सल्ला देण्यासाठी आई वडील किंवा जवळचे मोठे नातेवाईक नाहीत. आपणच मला योग्य सल्ला देऊ शकाल असं वाटलं म्हणून मी इकडे आले. आपण बसून घ्या मिस हंटर. आपल्याला काही मदत करता आली तर मला आनंदच वाटेल. आपल्या नव्या ग्राहकाचं बोलणं आणि वागणं याचा होम्सवर चांगलाच प्रभाव पडलाय असं माझ्या लक्षात आलं. त्याने आपल्या शोधक नजरेने तिला न्याहाळलं आणि डोळे बंद करून हाताची बोटं जुळवून तिचं बोलणं ऐकण्याची तयारी केली. गेली पाच वर्ष मी कर्नल स्पेन्स मनरो यांच्याकडे गव्हर्नेस म्हणून काम करते, ती सांगायला लागली. पण दोनच महिन्यांपूर्वी त्यांना नोवा स्कॉशियात हॅलिफॅक्स इथे नोकरी मिळाली. ते अमेरिकेला जाताना आपल्या मुलांनाही बरोबर घेऊन गेले. त्यामुळे सध्या मी बेकारच आहे. मी नोकरीसाठी जाहिरात दिली. अनेक जाहिरातींना उत्तरं दिली, पण काही उपयोग झाला नाही. माझ्याजवळ शिल्लक असलेले पैसेही आता संपत आले आणि आता काय करावं हा प्रश्न भेडसावू लागला. वेस्टलँड भागात वेस्ट अवेज नावाची एक संस्था आहे. ती गव्हर्नेसच्या नोकऱ्या मिळवून देण्यासाठी मदत करते. मी आठवड्यातून एकदा तिथे फेरी मारून मला योग्य अशी एखादी नोकरी आहे का ते बघते. वेस्टअवे हे त्या संस्थेच्या संस्थापकांचं नाव, पण प्रत्यक्षात मिस स्टॉपर नावाची महिला ते काम बघते. तिचं छोटंसं ऑफिस आहे आणि बाहेरच्या खोलीत नोकरीसाठी आलेल्या महिला बसतात. ती एकेकीला आत बोलवते आणि स्वतःचं रजिस्टर बघून त्यांच्या लायकीची एखादी नोकरी आहे का ते बघते. गेल्या आठवड्यात मला बोलावणं आलं तेव्हा मी नेहमीप्रमाणे तिच्या ऑफिसमध्ये गेले, पण यावेळी ती एकटीच नव्हती. एक गलेलठ्ठ आणि हसतमुख इसम तिच्या शेजारच्या खुर्चीत बसला होता आणि आत जाणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आपल्या चष्म्यातून निरखून बघत होता. मी आत जाताच तो खुर्चीतून उडी मारून उठला आणि मिस स्टॉपरकडे वळला. वाह वाह, तो म्हणाला, मला आता जास्त काही विचारण्याची गरजच नाही. या अगदी आम्हाला हव्या तशा आहेत. त्यांनी मोठ्या खुशीने आपले हात एकमेकांवर चोळले. एवढा हसतमुख इसम बघून मलाही बरं वाटलं.
तुम्ही नोकरीच्या शोधात आहात मिस? त्यांनी विचारलं. होय सर. गव्हर्नेसच्या? होय सर. आणि तुमच्या अपेक्षा काय आहेत? मी पूर्वी कर्नल स्पेन्स मनरो यांच्याकडे काम करत होते. तिथे मला दरमहा चार पाऊंड मिळत. अरे रे, ही तर पिळवणूकच झाली, ते ओरडलेच. तुमच्यासारख्या तरतरीत आणि आकर्षक स्त्रीला एवढा कमी पगार? कदाचित माझी पात्रता आपण समजता तशी नसेल सर, मी म्हटलं. मला थोडंसं फ्रेंच, थोडंसं जर्मन, थोडंसं संगीत आणि थोडी चित्रकला एवढंच येतं. प्रश्न तो नाही, तर तुम्ही एखाद्या सभ्य स्त्रीची इज्जत करता की नाही हा आहे. जे मूल देशाचं भवितव्य घडवू शकतं त्याचं संगोपन करणाऱ्या स्त्रीचा मानही तेवढाच असतो. अशा स्थितीत एवढ्या कमी पगारात तुम्ही काम करावं अशी अपेक्षा कुणी कसं काय करू शकतं? माझ्याकडे तुम्हाला सुरुवातीला वर्षाला शंभर पाऊंड एवढा पगार मिळेल मॅडम. हा आकडा ऐकून माझी काय अवस्था झाली असेल याची कल्पना करा मिस्टर होम्स. त्या इसमाला मात्र मी काहीशी काचकूच करते असं वाटलं असावं. त्यांनी आपलं पाकिट उघडलं आणि काही नोटा बाहेर काढल्या. माझी एक पद्धत आहे, ते हसून म्हणाले. माझ्याकडे कामासाठी येणाऱ्या स्त्रीला निम्मा पगार आधीच द्यायचा, म्हणजे त्यांना नवे कपडे खरेदी करण्यासाठी किंवा प्रवासासाठी ते पैसे उपयोगी पडतात. एवढा विचार करणारा इसम मला यापूर्वी कधीही भेटला नव्हता. मला माझ्या किराणा मालाच्या व्यापाऱ्याचं देणं होतं. साहजिकच त्या रकमेचा मला चांगलाच उपयोग झाला असता. तरीही हा प्रकार मला कुठेतरी खटकत होता. म्हणून मी त्याला होकार देण्यापूर्वी थोडी चौकशी करायचं ठरवलं. आपण कुठे राहता ते समजेल का? मी विचारलं. Hampshire ला. एक निसर्गरम्य छोटंसं गाव आहे ते. Winchester पासून पाच मैलांवर आमचं कॉपर बीचेस नावाचं घर आहे. ते घर आणि सारा परिसर अगदी प्रेमात पडावा. आणि माझ्या कामाचं स्वरूप काय असेल सर? आमच्या सहा वर्षांच्या मुलाला सांभाळायचं. तसा तो चांगला आहे, पण त्याला झुरळं मारण्याची भलतीच हौस आहे. चप्पल, केरसुणी हातात येईल त्या गोष्टीनं सतत झुरळं मारत असतो. तुमच्या डोळ्याची पापणी लवेपर्यंत त्यांनी तीन झुरळं मारलेली असतील. एवढं बोलून त्याने खुर्चीला पाठ टेकली आणि डोळ्यातून पाणी येईपर्यंत खो खो हसू लागले. त्या मुलाच्या या मुलखावेगळ्या छंदानं मी काहीशी चकितच झाले, पण त्याच्या वडिलांच्या हसण्यावरून ते विनोद करत असावेत असं मला वाटलं. म्हणजे त्या मुलाकडे बघणं एवढंच माझं काम असेल? मी विचारलं. नाही नाही, तेवढंच नाही, ते म्हणाले. माझी पत्नी वेळोवेळी सांगेल ती कामं करावी लागतील. त्याचप्रमाणे आम्ही सांगू ते ऐकावं लागेल. या बाबतीत काही तक्रार नाही ना? नाही सर, आपली सेवा करण्यात मला आनंदच होईल. मग छानच झालं.
हे बघा, आम्ही काहीसे लहरी लोक आहोत. लहरी पण दयाळू. कधी कधी आम्ही देऊ तो पोशाख तुम्हाला घालायला सांगू. आता याला काही तुमची हरकत नसेल ना? नाही, मी उत्तर दिलं, पण मला काहीसं आश्चर्यच वाटलं होतं. किंवा इथे बसा, इथे बसू नका असं सांगितलं तर अपमान तर वाटणार नाही ना? नाही. किंवा आमच्याकडे येण्यापूर्वी तुमचे केस कापून बारीक करा असं सांगितलं तर? हे ऐकून माझा स्वतःच्या कानांवर विश्वासच बसेना. माझे केस किती भरदार आणि छान बदामी रंगाचे आहेत ते तुम्ही बघताच आहात मिस्टर होम्स. फार थोड्या स्त्रियांना असे केस लागतात. त्यांचा असा त्याग करणं माझ्या स्वप्नात सुद्धा आलं नसतं. ते तेवढं मात्र शक्य नाही हां, मी म्हणाले. ते माझ्याकडे अगदी उत्सुकतेने बघत होते आणि माझं उत्तर ऐकून त्यांच्या नजरेत निराशा जाणवली. अरे रे, ते तर अत्यंत गरजेचं आहे, ते म्हणाले. तशी माझ्या पत्नीची इच्छा आहे. आता बायकांच्या इच्छा म्हणजे काय ते तुम्हाला सांगायलाच नको, त्या विचारात घ्याव्याच लागतात. पण म्हणजे तुम्ही आपले केस कापायला तयार नाही तर? नाही सर, ते मात्र नाही जमणार, मी ठामपणे सांगितलं. ठीक आहे, म्हणजे प्रश्नच मिटला. खरं तर तुम्ही सर्व दृष्टीने अगदी योग्य होतात मिस टॉपर. आता मला तुमच्याकडे नाव नोंदवलेल्या इतर मुलींच्या मुलाखती घेऊ दे. इतका वेळ मिस टॉपर स्वतःच्या कामात गर्क होती. तिचं आमच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. आता मात्र तिने माझ्याकडे बघितलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची नाराजी स्पष्टपणे दिसून आली. ते साहजिकच होतं. माझ्या नकारामुळे तिचं कमिशन बुडणार होतं ना. आता तुमचं नाव यापुढे आमच्या रजिस्टरला ठेवायचं की नाही, तिने विचारलं. प्लीज प्लीज ठेवा ना मिस टॉपर, मी म्हटलं. मला तरी तशी गरज वाटत नाही. एवढी चांगली नोकरी तुम्ही अशा तऱ्हेनं धुडकावून लावता तेव्हा काय म्हणायचं, ती कडवट सुरात म्हणाली. पुन्हा इतक्या चांगल्या नोकरीची आमच्याकडून अपेक्षा करू नका. हं, या आता मिस हंटर, असं म्हणून तिने टेबलावरची घंटी वाजवली आणि शिपायानं मला बाहेरचा रस्ता दाखवला. मी आपल्या खोलीवर परत आले तेव्हा कपाटात आणि टेबलवर काही बिलं पडलेली आढळली. आपण काही वेडेपणा तर केला नाही ना असं मला वाटायला लागलं. या माणसाच्या काही विक्षिप्त आवडीनिवडी असतील आणि त्या पुरवाव्यात अशी त्यांची अपेक्षा असेल तर या तऱ्हेवाईकपणाची किंमत मोजण्याचीही त्यांची तयारी होती. इंग्लंडमधील फार थोड्या गव्हर्नेसना वर्षाला शंभर पाऊंड मिळत असतील. नाहीतरी मला त्या केसांचा उपयोग तरी काय होता. बऱ्याच स्त्रिया केस कापल्यावर जास्त सुंदर दिसतात. कदाचित मीही त्यांच्यापैकी एक ठरेन असं मला वाटू लागलं. आपण चूक केली असं मला दुसऱ्या दिवशी वाटायला लागलं आणि तिसऱ्या दिवशी तर माझी खात्रीच झाली. अखेर सारा अभिमान विसरून जाऊन ती नोकरी अजूनही शिल्लक आहे का हे विचारण्यासाठी मी त्या संस्थेत जायचं ठरवलं आणि त्याच वेळी मला त्या सद्गृहस्थांनी पाठवलेलं हे पत्र मिळालं. मी ते घेऊन आले आणि तुम्हाला ते वाचूनच दाखवते.
The copper beaches, Winchester. Dear Miss Hunter, Miss Topper यांच्या मेहरबानीमुळे आपला पत्ता मिळाला आणि आपण आपल्या निर्णयाचा फेरविचार करण्यास तयार आहात का हे विचारण्यासाठी हे पत्र पाठवत आहे. मी आपला तपशील सांगितल्यापासून आपण आमच्याकडे यावं असा माझ्या पत्नीनं हट्टच धरलाय. आमच्या विचित्रपणाचा आपल्याला त्रास होणार आहे, त्याची भरपाई म्हणून आम्ही आपल्याला दर तिमाहीला तीस पाऊंड म्हणजे वर्षाला एकशे वीस पाऊंड देण्यास तयार आहोत. माझ्या पत्नीला निळसर रंग फार आवडतो आणि रोज सकाळी त्या रंगाचे कपडे तुम्ही घालावेत अशी तिची इच्छा आहे. पण तुम्ही तसा ड्रेस विकत घेण्याची आवश्यकता नाही. आमच्या घरी आमच्या मुलीचा ॲलिसचा तसा ड्रेस आहे, तो तुम्हाला अगदी बरोबर होईल. ती सध्या फिलाडेल्फियाला असते. त्याचप्रमाणे तुम्हाला इकडे तिकडे बसायला सांगितलं किंवा एखादी गोष्ट करायला सांगितली तरी त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही. आपले केस फारच छान आहेत. मुलाखतीच्या वेळीही मी ते मान्य केलं होतं, पण ते मात्र तुम्हाला बारीक करावेच लागतील. अर्थात आम्ही त्याची भरपाई करत आहोतच. तुम्हाला सांगितलेली मुलाला सांभाळण्याची कामगिरी तशी कठीण नाही. तेव्हा आपल्या निर्णयाचा फेरविचार करा आणि कुठल्या गाडीने येत आहात ते कळवा, म्हणजे मी गाडी घेऊन स्टेशनवर हजर राहीन. आपला विश्वासू जेफ्रो रुकॅसल. हे पत्र मला नुकतंच मिळालं आणि मी ही नोकरी स्वीकारायचं ठरवलं मिस्टर होम्स. पण जाण्यापूर्वी ही सारी हकीकत आपल्याला सांगावी असं वाटलं. ठीक आहे मिस हंटर, आता तुम्ही निर्णय घेतलाच आहे तर प्रश्नच मिटला, होम्स हसून म्हणाला. म्हणजे मी ही नोकरी स्वीकारू नये असा तुमचा सल्ला नाही ना? मी मान्य करतो की एकूण परिस्थिती लक्षात घेता माझी बहीण असती तर तिला ही नोकरी स्वीकारण्याचा सल्ला मी दिला नसता. म्हणजे काय मिस्टर होम्स? काही सांगता येत नाही, कारण माझ्याजवळ या संदर्भात काहीही माहिती नाही. कदाचित तुम्ही स्वतःचं असं काहीतरी मत बनवलंच असेल. मला एकच शक्यता वाटते मिस्टर होम्स, हे रुकॅसेल चांगले सुस्वभावी गृहस्थ वाटतात. त्यांची पत्नी कदाचित मनोरुग्ण असावी आणि त्यांना या गोष्टीचा गवगवा नको असेल किंवा तिला मनोरुग्णालयात ठेवण्याची इच्छा नसेल, म्हणून ते तिच्या विचित्र वाटणाऱ्या मागण्याही पुरवत असतील. हम्म सध्या तरी तीच शक्यता जास्त वाटते. पण त्या घरी एखाद्या तरुण स्त्रीनं नोकरी करावी हे मला योग्य वाटत नाही. पण पगाराचं काय मिस्टर होम्स? पगार नक्कीच चांगला आहे, पण मला नेमकी तीच गोष्ट खटकतीये. चाळीस पाऊंडात गव्हर्नेस मिळत असताना त्यांनी एकशे वीस पाऊंड का मोजावेत? या मागे निश्चितपणे काहीतरी महत्त्वाचं कारण असलं पाहिजे.
मला वाटलं की तुम्हाला सगळी परिस्थिती सांगितली तर मला गरज पडल्यावर तुम्ही मदत करू शकाल. तुम्ही माझ्या पाठीशी आहात म्हटल्यावर मला धीर येईल मिस्टर होम्स. हो हो, तेवढा विश्वास जरूर असू दे. तुमची ही समस्या छोटी असली तरी मला त्यात निश्चितच कुतूहल आहे. जर तुम्हाला काही शंका आली किंवा धोका वाटला, म्हणजे यात काही धोका आहे असं तुम्हाला वाटतं? हे प्रकरण काय आहे ते निश्चित कळलं असतं तर सांगता आलं असतं, होम्स गंभीरपणे म्हणाला. पण तुम्हाला शंका आलीच तर दिवसा रात्री केव्हाही टेलिग्रॅम पाठवा, मी मदतीला धावून येईन. एवढं पुष्कळ झालं, ती खुर्चीवरून उठत म्हणाली. आता तिच्या चेहऱ्यावरची शंका, भीती पार नाहीशी झाली होती. आता मी अगदी निश्चिंत मनाने Hampshire ला जाईन. मी तसं रू कॅसेल यांना कळवून टाकते. रात्री माझे केस कापून घेते आणि सकाळी Winchester ला जाण्यासाठी निघते. आमचे दोघांचे आभार मानून ती गडबडीने निघून गेली. निदान ही स्त्री स्वतःची काळजी घेण्यास समर्थ आहे असं दिसतं. जिन्यावर तिच्या पावलांचा आवाज ऐकून मी म्हणालो, तिने तसं असणं आवश्यकच आहे. होम्स गंभीरपणे म्हणाला. थोड्याच दिवसात तिच्याकडून काही समजलं नाही तर माझी चूक झाली असं मी म्हणेन. माझ्या मित्राचं भाकीत खरं ठरण्यासाठी फार काळ वाट बघावी लागली नाही. पंधरा दिवस माझ्या मनात तिच्यासंबंधीच विचार घोळत होते. कोणत्या परिस्थितीत ती गुंतली असेल अशी शंका येत होती. अवाजवी पगार, विचित्र अटी, किरकोळ काम या साऱ्याच गोष्टी खटकत होत्या. या माणसांचे स्वभावच विचित्र आहेत की यामागे एखादा कट आहे? तो हसतमुख वाटणारा इसम प्रत्यक्षात खलनायक तर नाही ना? या साऱ्या शंका माझ्या आकलनापलीकडे होत्या. होम्सकडे बघावं तर तो अर्धा तास शून्यात बघत बसलेला असे. काही विचारावं तर हातवारे करून ते उडवून लावी. अरे, तर्क लढवायला काही माहिती तर मिळायला हवी ना, नुसतं अंदाजाने काय करणार? तो उलट प्रश्न करायचा. एकीकडे मी माझ्या बहिणीला ही नोकरी स्वीकारू दिली नसती असं पुटपुटणं चालू असेच. एक दिवस रात्री मी झोपण्याच्या तयारीत होतो तर होम्स आपल्या शास्त्रीय प्रयोगात गर्क होता आणि त्याच वेळी ती तार आली. होम्सनी पाकिट फोडलं, आतल्या कागदावर नजर टाकली आणि माझ्याकडे भिरकावत म्हणाला, जरा जरा रेल्वेचं टाइमटेबल बघ. आणि पुन्हा आपल्या प्रयोगात गर्क झाला. तार अगदी मोजक्या शब्दात होती. उद्या दुपारी Winchester ला ब्लॅक स्वान हॉटेलमध्ये या, मी पार गोंधळून गेली आहे. हंटर. तू माझ्याबरोबर येणार? होम्सने माझ्याकडे बघून विचारलं. हो, माझी तर इच्छा आहे. मग गाडी कधी आहे बघ. सकाळी साडेनऊ वाजता. मी टाइमटेबल बघून सांगितलं. ती सकाळी साडे अकरा वाजता Winchester ला पोचते. मग मी माझे प्रयोग बाजूला ठेवतो. सकाळी लवकर तयार होऊन निघणं चांगलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी अकराच्या सुमारास आम्ही Winchester च्या वाटेवर होतो. Hampshire येईपर्यंत होम्स सकाळची वर्तमानपत्र वाचण्यात गर्क होता. नंतर मात्र त्याने ती बाजूला सारली आणि बाहेरचं सृष्टी सौंदर्य निरखू लागला. आकाशात किरकोळ ढग होते. स्वच्छ सूर्यप्रकाश होता, तरीही हवेत किंचित गारवा होताच. शेतं आणि झाडीतून मध्येच लाल आणि राखाडी रंगाची छोट्या छोट्या घरांची शिखरं डोकावत होती. किती छान आणि ताजंतवानं वाटतं नाही? धुक्यानं वेढलेल्या baker स्ट्रीटच्या वातावरणातून सुटल्याच्या आनंदात मी म्हणालो. पण होम्सच्या चेहऱ्यावरचा गंभीरपणा अजूनही कायम होता. तुला माहिती आहे वॉटसन, तो म्हणाला, मी प्रत्येक गोष्टीकडे माझ्या नजरेतून बघतो. तू हा परिसर, ही छोटी छोटी घरं यांच्याकडे सौंदर्यदृष्टीने बघतोस, पण मला मात्र त्यांचा एकाकीपणा खटकतो. हे गुन्ह्यांचं आगर आहे असं वाटतं. कमाल आहे, मी ओरडलोच. या छोट्या छोट्या घरातून गुन्हेच घडत असावेत असं तुला वाटतं? मला नेहमीच तसं वाटतं. माझ्या अनुभवावरून सांगतो वॉटसन, लंडनमधल्या गल्लीबोळातही या सुंदर आणि मनमोहक वाटणाऱ्या परिसरापेक्षा कमी गुन्हे गुन्हे घडत असतील. तू तर मला घाबरवूनच सोडलंस. तुला विचित्र वाटेल, पण त्याला कारणही तशीच आहे. शहरातील गल्लीबोळात सतत वर्दळ असल्यामुळे गुन्हे करणं कठीण असतं. मुलाचं रडणं किंवा दारुड्याचं बरळणं याकडे लोकांचं लगेच लक्ष जातं. पोलीस आणि न्याय यंत्रणा हाकेच्या अंतरावर असते. पण ही सुटी सुटी एकाकी घरं बघ, इथे एका घरात काय होईल याचा दुसऱ्याला पत्ता तरी लागेल का? आता जिच्या आमंत्रणावरून आपण Winchester ला जातो आहोत ती या पाच मैलांच्या परिसरात एकाकी आहे. सुदैवानं अजून तरी तिला व्यक्तिगतरित्या काही धोका पोचलेला नाही. ती आपल्याला भेटण्यासाठी Winchester ला येऊ शकते याचा अर्थ ती मोकळेपणाने इकडे तिकडे हिंडू शकते. खरंय, अजून तरी ती स्वतंत्र आहे. मग काय भानगड आहे? तुला काही अंदाज? तशा माझ्या डोक्यात सात वेगळ्या वेगळ्या कल्पना आहेत, पण त्या आपण ऐकलेल्या माहितीवर आधारित आहेत. त्यापैकी योग्य कोणती ते मिस हंटरकडून ताजी हकीकत ऐकल्यावरच समजेल. ब्लॅक स्वान स्टेशनजवळच्याच हाय स्ट्रीटवरचं एक नावाजलेलं हॉटेल होतं. आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा वॉयलेट हंटर आमचीच वाट बघत बसली होती. तिने आमच्यासाठी एक खोली राखून ठेवली होती. टेबलावर जेवणही तयार होतं. तुम्ही दोघं आलात हे बघून मला खरोखरच खूप खूप आनंद झाला, ती मनापासून म्हणाली. मला काय करावं ते काहीच सुचत नाही. अशा वेळी तुमचा सल्ला खरोखर फार मोलाचा ठरेल.
आता कृपा करून पुढे काय काय झालं ते सारं तपशीलवार सांगा. सांगते, पण मला झटपट आटोपतं घेतलं पाहिजे. मी मिस्टर रुकॅसल यांना तीन वाजण्यापूर्वी परत येण्याचं वचन दिलंय. मी त्यांना विचारूनच सकाळी इकडे आले. अर्थात कशासाठी याची त्यांना कल्पना नाही. ठीक आहे, जसं घडलं तसं सांगा. होम्स शेकोटीच्या दिशेने पाय पसरून आरामात बसत बोलला. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करते, ती म्हणजे रुकॅसल जोडप्यानं मला जराही वाईट वागवलं नाही. तरीसुद्धा त्यांची वागणूक मला गोंधळून टाकते. त्यामुळे जीवाला चैनच पडत नाही. तुम्हाला नक्की काय समजत नाही? त्यांच्या वागण्यामागील कारणं हो. तुम्हाला अगदी जसं घडलं तसं सांगते. मी स्टेशनवरून बाहेर पडले. मिस्टर रुकॅसल तिथे हजर होतेच. ते मला आपल्या गाडीतून कॉपर बीचेस इथे घेऊन आले. त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच त्यांचं घर चांगल्या परिसरात होतं, पण प्रत्यक्षात मात्र ते एवढं चांगलं मुळीच नव्हतं. एक चुना फासलेली मोठ्या आकाराची चौकोनी इमारत, तिच्यावर सुद्धा सगळीकडे डाग आणि शेवाळं माजलेलं. तिच्या तिन्ही बाजूला झाडी, चौथ्या बाजूला थोडासा उतार आणि सदमटन रस्ता आहे. समोरच्या दरवाजापासून शंभर यार्डांवर त्याला एक वळण आहे. घरासमोरची जागा घराच्या मालकीची आहे, पण सभोवतालची झाडी मात्र लॉर्ड सदर्टन यांच्या राखीव जंगलापैकी आहे. दरवाजासमोरील तांबूस वर्णाच्या बीच वृक्षांमुळे घराला कॉपर बीचेस हे नाव मिळालंय. संध्याकाळी माझ्या मालकांनी आपल्या पत्नीशी आणि मुलाशी माझी ओळख करून दिली. मी baker स्ट्रीटवर तुम्हाला सांगितलेल्या कहाणीत काहीही तथ्य नव्हतं. मिसेस रुकॅसल वेड्यामुळीच नाही, मात्र शांत आणि काहीशा फिकुटलेल्या चेहऱ्याच्या आहेत. त्या नवऱ्याच्या मानानं तरुण, फार तर तिशीच्या आहेत. मिस्टर रुकॅसल मात्र पंचेचाळीशीच्या पलीकडे असावेत. त्यांच्या बोलण्यावरून मला समजलं की त्यांचं लग्न साधारणपणे सात वर्षांपूर्वी झालं आणि त्यावेळी ते विधूर होते. त्यांना पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी फिलाडेल्फियाला असते. मिस्टर रुकॅसल यांनी मला नंतर खाजगीत सांगितलं की आपल्या सावत्र आईबद्दल विनाकारण अढी बाळगून ती त्यांना सोडून गेली. त्यांची मुलगी विशीची तरी निश्चितच असणार. तेव्हा आपल्या वडिलांच्या तरुण पत्नीशी जुळवून घेणं तिला कठीण वाटणं स्वाभाविकच आहे असं मला वाटलं. त्यांचं वागणं अत्यंत कोरडं आहे. आपल्या पतीचं आणि मुलाचं बघतात एवढंच. मिस्टर रुकॅसल त्यांची व्यवस्थित काळजी घेतात. वरवर बघणाऱ्याला तो परिवार सुखी आणि समाधानी असंच वाटेल, पण त्या स्त्रीला कसलं तरी दुःख सतावत असावं असं मला. ती कसल्या तरी विचारात असते आणि चेहराही सतत दुर्मुखलेला असतो. एक दोनदा तर मी त्यांना चोरून रडतानाही बघितलंय. मला वाटतं त्यांना आपल्या मुलाची चिंता सतावत असावी. हे पोर रोगिष्ट आणि वाया गेलेलं वाटतं.
वयाच्या मानाने त्याचा देह लहान आहे, तर डोकं प्रमाणाबाहेर मोठं. त्याला लहान सहान प्राण्यांना आणि कीटकांना छळण्यात फार आनंद वाटतो. उंदीर, छोटे पक्षी, कीटक यांना पकडून हाल हाल करून त्यांना मारणं हा त्याचा छंद आहे. जाऊ दे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तो विषय आपण सोडून देऊ. मला सगळी माहिती अगदी तपशीलवार सांगा, होम्स म्हणाला. मग ती तुम्हाला कितीही असंबद्ध वाटली तरी चालेल. मी महत्त्वाची कुठलीही गोष्ट राहू न देण्याची काळजी घेईन. त्या घरातली मला सर्वात खटकलेली गोष्ट म्हणजे नोकरांची वागणूक. ते एक जोडपं आहे. त्यापैकी नवरा एक आडदांड आणि गावंढळ माणूस आहे. अस्ताव्यस्त केस आणि कल्ले आणि तोंडाला सतत दारूचा वास. त्याचं नाव आहे टॉलर. दोन वेळा त्याला अतिशय चढली होती, पण तरीही रुकॅसल यांनी तिकडे दुर्लक्ष केलं. त्याची बायकोही चांगली उंच आणि धिप्पाड आहे. ती सारखी दुर्मुखलेली असते आणि मिसेस रुकॅसल यांच्यासारखीच अबोल आहे. सुदैवाने माझा वेळ मुलाला शिकवण्यात किंवा माझ्या खोलीतच जातो, त्यामुळे त्यांच्याशी माझा फारसा संबंध येत नाही. माझी आणि शिकवण्याची खोली इमारतीच्या एका कोपऱ्यात शेजारी शेजारी आहेत. मी कॉपर बीचेसला आल्यानंतर पहिले दोन दिवस अगदी शांत गेले. तिसऱ्या दिवशी नाश्ता घेतल्यानंतर मिसेस रुकॅसल खाली आल्या आणि आपल्या नवऱ्याच्या कानात काहीतरी कुजबुजल्या. हो, ते माझ्याकडे वळून म्हणाले, मिस हंटर, तुम्ही आमच्या लहरीपणाला मान देऊन आपले केस कापलेत, हा तुमचा मोठेपणाच झाला. तुम्हाला खरंच सांगतो, त्यामुळे तुमच्या सौंदर्यात जराही कमीपणा आला नाही, उलट भरच पडली. आता तुम्हाला निळा पोशाख किती शोभून दिसतो ते आम्हाला बघायचंय. तुमच्या खोलीतल्या पलंगावर एक पोशाख ठेवलाय, तो आम्हाला घालून दाखवलात तर बरं होईल. खोलीत ठेवलेला पोशाख निळ्या रंगाची एक विशिष्ट छटा असलेला होता. तो अगदी उत्कृष्ट दर्जाचा होता, पण पूर्वी कोणीतरी वापरलेला दिसत होता. पण अगदी माझ्या अंगावरच बेतला असावा असा मला फिट बसला. मला बघून रुकॅसल दाम्पत्य एकदम खुश झालं. ते मला घेऊन दिवाणखान्यात गेले. हा घराच्या दर्शनी बाजूला आणि चांगला मोठा आहे. त्याला पूर्ण उंचीच्या तीन खिडक्या आहेत. त्यापैकी मधल्या खिडकीजवळ एक खुर्ची भिंतीकडे पाठ करून ठेवली होती. मला तिथे बसायला सांगण्यात आलं. नंतर रुकॅसल खोलीत फेऱ्या मारत विनोदी गोष्टी सांगू लागले. इतक्या विनोदी गोष्टी मी यापूर्वी कधीही ऐकल्या नव्हत्या. माझी हसून हसून मुरकुंडी वळेपर्यंत त्यांचा हा कार्यक्रम चालू होता. मिसेस रुकॅसल मात्र सुतक लागल्यासारखं तोंड करून आपले हात मांडीवर ठेवून बसल्या होत्या. तासभर हा कार्यक्रम चालल्यावर मिस्टर रुकॅसल एकदम थांबले आणि त्यांनी मला पोशाख बदलून एडवर्डला शिकवण्यासाठी जायला सांगितलं. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. या गोष्टीचा पुढचा भाग.